सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 28 ऑगस्ट 2025 गुरुवार. राज्यातील बहुतांश भागांमध्ये आज भयंकर स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मागील 24 तासांपासून महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस चालू आहे. तर जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. राज्यात आज उद्या नेमका कुठे जास्त पाऊस होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस, झड स्वरूप पाऊस पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला 28, 29, 30 ऑगस्ट म्हणजेच 3 दिवस आजपासून पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस होणार. तसेच उद्यापासून पुढील 4 दिवस कोकणासाठी मोठे जोरदार पावसाचे असतील. या पावसात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, राज्यात आता 4 दिवस पावसाचा जोर जास्त राहणार आहे. काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज सायंकाळी, दुपारनंतर आणि रात्री देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील मोठा पाऊस होणार आहे. काही भागांमध्ये सध्या देखील पावसाला सुरुवात झालेली आहे. मागील 24 तासात देखील मोठा पाऊस झालेला आहे. मात्र पुढील 2 दिवस विदर्भासाठी देखील मोठे पावसाचे असणार आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 29 ऑगस्ट. 29 ऑगस्ट रोजी देखील आपल्याला मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात सर्वत्र पाऊस झालेला पाहायला मिळेल. 30 तारखेचा अंदाज पाहिला असता 30 तारखेला आपल्याला मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील पावसाचा जोर काहीसा कमी पाहायला मिळेल. मात्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मोठा पाऊस 30 तारखेला देखील होईल. अशाच प्रकारे मित्रांनो, 5 सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाचे वातावरण कायम राहणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.